आयन माझ्या गावापासून भ्याट पाठवल्या ना, बघूया माझ्या औषधात काय काय पाठवलं आता. लाडू, मोदक, बाप्पाचो प्रसाद, हे पण मोदक, हे पण मोदक, मोदक. हे बघा, हे माझ्या औषधाचा प्रेम माझ्यावरती. सगळी भ्याट, करंजी, लाडू, जेवढा एवढा गणपतीत बनवल्या सगळा पाठवल्या. या काय हा? हे माझ्या बायकोसाठी बांगडे. आता हे माझी बायको विसरलेली, <laughs> आईन पाठवले नवीन तर आपल्याला माहिती नाही. का ते मोठले का सगळं? आणि हे तांदूळ, हे माझ्या औषधाचा प्रेम. मालवणी माणूस भ्याट इसराचो नाही दिवसात.